सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी. विश्वासाच्या जोरावरती आपणास यशाचे शिखर निश्चितपणे गाठता येते, असे प्रतिपादन कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे संचालक श्री एम. डी. दडस सर यांनी दहिवडी येथील इयत्ता 10वीच्या शुभचिंतन कार्यक्रमामध्ये उद्गार काढले. रयत शिक्षण संस्थेच्या रयत इंग्लिश मीडियम स्कूल दहिवडी येथे इयत्ता 10वी सन 2025च्या निरोप समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी रयत इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या सौ भारती जाधव मॅडम तसेच बनसोडे मॅडम, श्री खिलारे सर, श्री स्वामी सर व विद्यालयातील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे श्री एम. डी. दडस सर तसेच मुख्याध्यापिका व उपस्थित मान्यवर यांचे स्वागत करण्यात आले. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेसाठी देण्यात आलेल्या साऊंड सिस्टीमचा प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. जिद्दी, चिकाटी, मेहनत, नेमके नियोजन आणि आत्मविश्वास यांच्या जोरावरती निश्चितपणे यश गाठता येते, असेही कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री एम. डी. दडस सर यांनी सांगितले.
पाटील यांच्या प्रतिमेला या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करून आजच्या या शुभचिंतन सोहळ्यास उपस्थित असणाऱ्या या विद्यालयाच्या प्रिन्सिपल जाधव मॅडम, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सन्माननीय खिलारी सर, गुरसाळकर सर, बनसोडे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि आज या ठिकाणी एक चांगला संवाद साधण्याचं काम घडता. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुची महती या अध्यात्मातच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तेवढी महत्वाची आहे. अशा रम्य सकाळी सूर्याने आपल्या सर्वांच्या वरती टाकलेली ही किरण आणि ज्या संकुलामध्ये आपण उभा आहे अशी ही सिद्धनाथाची पावनभूमी, जिला दहिवडी या नावानं ओळखलं जातं, ज्या मातीला, ज्या भूमीला पद्मभूषण कर्मवीर अण्णांचा स्पर्श झालाय, ज्या मातीमध्ये अण्णा शिकले, इयत्ता पहिलीमध्ये ज्यांचं नाव या आज ही शाळेमध्ये मोडी लिपीमध्ये आहे, त्याच प्रांगणामध्ये तुम्ही उद्या भारताचं आणि महाराष्ट्राचं भविष्य या ठिकाणी घडत आहे. मुलांनो, आता सकाळी येता येता मी एक अर्धा तास वाचन करत बसलो होतो. ते वाचन करत असताना करिअरच्या सकाळच्या दैनंदिन एक पुस्तिका त्यांनी संपादित प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामध्ये रमेश घोलप नावाचा मुलगा, त्याचा थोडासा जीवनपट मी अभ्यासत होतो.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील महागावच्या गावचा हा छोटासा मुलगा, ज्याच्या वडिलांचं दूध संकलन होतं, पण पुढे थोडस व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं वडील दुर्दैवानं सगळंच गमावून बसले आणि हा मुलगा ज्यावेळेस शिकत होता त्यावेळेला होती आईच्या अक्षरशः बांगड्या भरण्याचा तिचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायातून हा रमेश घोलप शिकणारा आत्मविश्वासाच्या जिद्दीवरती तो IAS अधिकारी झाला. हे काय आहे? बऱ्याच वेळा पाठीमाग UPSC चा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये सातारा जिल्ह्यातील 4 विद्यार्थी चमकले. 4 विद्यार्थ्यांमधले 3 विद्यार्थी मॅडम माण तालुक्यातले होते आणि उर्वरित एक विद्यार्थी फलटण तालुक्याचा होता IAS अधिकारीच्या परीक्षेमध्ये. हे टॅलेंट, ही बुद्धिमत्ता या मानच्या मातीमध्ये आहे. हे तुम्ही आम्ही नाही, अख्ख्या महाराष्ट्राने कबूल केले आहे. ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्या नंतर खऱ्या अर्थाने काम ज्यांनी केलं ते कर्मवीर अण्णांच्या हा आयुष्यामध्ये निश्चितपणाने योग्य ठिकाणी योग्य वेळी योग्य यशाच्या शिखरावरती पोहोचतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून कारण thank you, बस त्याचं कारण आहे नियोजन हे माणसाला यशाकडे घेऊन जातं. आता तिच्याकडे आहे, राहिलेल्यांनी सुद्धा 7 दिवसाचं नियोजन करा. कुठलाही फोन अटेंड करत, कुठलाही मूवीज, कोणाच्या पाहुण्यांचं फंक्शन, या 7 दिवसामध्ये कुठेही लक्ष देऊ नका. म्हणजे आत्मविश्वास गोष्ट काय करते, त्या अक्षता विरकरच्या आई वडिलांच्या मनामध्ये आत्मविश्वास होता, तोच आत्मविश्वास मुलीमध्ये आला आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती अक्षता विरकर सारखी एका ग्रामीण भागातली लहान कुटुंबातली शेतमजुरी करणाऱ्या पालकांची मुलगी महाराष्ट्रातल्या महसूल साहेब पदी निवड झाली. म्हणजे मला ह्यातून सांगायचंय काय, तुमचा आत्मविश्वास महत्वाचा आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य आहेच, पण या जगामध्ये तुम्हाला हरवणारे तुम्हीच आहात आणि तुम्हाला जिंकवणारे सुद्धा तुम्हीच आहात. तुमच्यासारखं या जगामध्ये दुसरं माणूस मला शोधून सापडावं नाही, मॅच होणार. सगळं आलं या जगामध्ये, खूप प्रगती झाली. आपल्या शाळेचं, आपल्या शिक्षकांचं, आईचं, वडिलांचं एक सुंदर असं नाव कोरलं जाईल अशी कामगिरी तुम्ही करावी.
कार्यक्रमप्रसंगी SSC 2025च्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी आणि भविष्यकालीन वाटचालीसाठी उपस्थित मान्यवर आणि इतर विद्यार्थ्यांनीही शुभेच्छा देऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मी साताऱ्याहून महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणालिनी यम.